हडपसर पोलीस स्टेशन, पुणे शहर. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त नशामुक्ती जनजागृती अभियान अंतर्गत शाळा कॉलेजेसमध्ये कार्यक्रम राबवण्यात आले. माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 5, पुणे शहर डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे श्रीमती अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन पुणे शहर श्री संजय मोगले, पोलीस निरीक्षक श्री निलेश जगदाळे, पोलीस निरीक्षक श्रीमती अश्विनी जगताप व हडपसर पोलीस स्टेशनकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे दिनांक 25/6/2025 रोजी व दिनांक 26/6/2025 रोजी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त नशामुक्ती जनजागृती अभियान, व्याख्याने, पथनाट्य, शपथ कार्यक्रम तसेच रॅली कार्यक्रमाचे हडपसर पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या अण्णासाहेब मगर महाविद्यालय तसेच इतर महाविद्यालय हडपसर, साधना कन्या महाविद्यालय, SM Joshi college, mentor international school Magarpatta व SNBP school Manjari या शाळा व कॉलेजेसमध्ये सदरचे कार्यक्रम राबवण्यात आले. तसेच PMT bus stop गाडीतळ या सार्वजनिक ठिकाणी पथनाट्य घेण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये व्यसन म्हणजे काय, व्यसनाचे प्रकार, अंमली पदार्थ ओळखणे, अंमली पदार्थाचे सेवन केल्यानंतर शरीरावर होणारे दुष्परिणाम, अंमली पदार्थांचा आरोग्य वर होणारे परिणाम व त्यापासून होणारी कायदेशीर कारवाई, व्यसनमुक्तीसाठी शासकीय व स्वयंसेवा संस्था, व्यसनमुक्ती केंद्र माहिती, अंमली पदार्थ सेवनापासून उपाययोजना, मुलांनी आणि पालकांनी घ्यायची काळजी, अंमली पदार्थ व्यसनामुळे वाढणारी गुन्हेगारी यावरील सर्व विषयावर सविस्तर चर्चा करून उदाहरणासह जनजागृतीवर कार्यशाळा घेण्यात आली. राबवण्यात आलेल्या मोहिमेअंतर्गत सुमारे 6000 विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच पोलिसांना तात्काळ संपर्क करण्यासाठी टोल फ्री क्रमांक डायल 112ची माहिती देण्यात आली. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार, माननीय सहपोलीस आयुक्त पुणे शहर रंजन कुमार शर्मा, माननीय अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग पुणे शहर श्री मनोज पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 पुणे शहर श्री राजकुमार शिंदे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग श्रीमती अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन पुणे शहर श्री संजय मोगले, पोलीस निरीक्षक श्री निलेश जगदाळे, पोलीस निरीक्षक श्रीमती अश्विनी जगताप, माननीय सहपोलीस निरीक्षक हसीना शिकलकर, दीपिका जौंजाळ, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार समीर पांडुळे, सचिन शिंदे, प्रकाश सावंत, तेजस पांडे, स्वप्नील भुजबळ, दामिनी पथकाचे अंमलदार धनश्री बांडे यांनी कामगिरी केलेली आहे. Jan Hakka Times संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.